नमस्कार सर्वांना, प्रिनिया कॉर्नरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये असे महत्त्वपूर्ण टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. किचन घरातील स्टीलचे नळ असो किंवा किचनमधल्या स्टीलच्या रॅक असो किंवा किचनमधील किचन ट्रॉलीचे हँडल असो, ते साफ करण्यासाठी टूथपेस्टचा वापर करावा. यामुळे एकदम नव्यासारखे चमकतील. 2. घरातील आरसा साफ करण्यासाठी न्यूजपेपरचा वापर करावा. 3. आंघोळीच्या पाण्यामध्ये लिंबूचा रस पिळून त्या पाण्याने आंघोळ केल्यास चेहरा टवटवीत राहतो. 4. आंबट ढेकरे येत असेल तर थोडेसे जिरे खावे, यामुळे आंबट ढेकरं कमी होतील. 5. बोरवेलच्या पाण्याने भांड्याला पाण्याचे डाग पडले असतील तर व्हिनेगर आणि बेकिंग सोडा हे वापरून ते डाग काढावे. 6. घरातील वापरलेली बेडशीट खराब झाली असेल तर गरम पाण्यामध्ये निरमा टाकून भिजू घालावे, यामुळे बेडशीटमधील सगळी घाण निघून जाते. 7. नारळ फोडल्यानंतर ओले नारळ खराब होऊ नये म्हणून खोबऱ्याच्या वाटीला थोडेसे मीठ चोळून ठेवावे, नारळ जशास तसे राहते. 8. दही जास्त आंबट झाले असेल तर त्यात 1.5 ग्लास पाणी टाकून थोडा वेळ तसेच ठेवावे. त्यानंतर वर आलेले पाणी काढून फेकून न देता एखाद्या कुंडीत टाकून द्यावे. यामुळे दहीमध्ये जास्त झालेला आंबटपणा कमी होतो. तसेच ते आंबट पाणी एखाद्या झाडाला टाकल्यास झाडावर कीड लागली असेल तर कीडसुद्धा कमी होते. 9. जास्त टेन्शन घेणाऱ्या आणि जास्त विचार करणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात आणि ते लवकर म्हातारे होतात. 10. चेहरा सुंदर दिसण्यासाठी आणि शरीर फिट राहण्यासाठी सकाळी उपाशीपोटी 10 ml aloe vera juice पिल्यास चेहरा हा टवटवीत होतो, तसेच आपले शरीर फिट राहण्यास मदत होते. 11. ज्यांच्या दातामध्ये गॅप आलेला आहे त्यांनी कॅल्शियमयुक्त पदार्थाचे सेवन करावे, दातातील गॅप हळूहळू कमी होतो. 12. ज्या लोकांना झोप येत नसेल त्यांनी भरपूर पाणी प्यावे. 13. ज्यांना डोळ्याने अंधुक दिसत असेल त्यांनी रोजच्या आहारामध्ये गाजर आणि पालकचा समावेश करावा, यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. 14. साखरेचा पाक बनवताना पाकामध्ये साखरेचा पुन्हा कण पुन्हा बनू नये यासाठी पाकामध्ये थोडासा लिंबू रस टाकावा. 15. बाजारातून भेंडी भरपूर प्रमाणात घरी आणली असेल तर ती सुकू नये यासाठी भेंडीला मोहरीचा तेल हात लावून ठेवावे, यामुळे भेंडी बरेच दिवस फ्रेश राहते. 16. दररोज कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून पिल्यास शरीराची अतिरिक्त चरबी कमी होते. 17. ज्यांचे वजन खूप कमी असेल आणि काही प्रयोग करून सुद्धा वाढत नसेल त्यांनी फुटाणे, शेंगदाणे आणि गुळाचे मिश्रण करून लाडू तयार करावे आणि दररोज एक एक लाडू खावे. 3 महिन्यात तुमचे वाढलेले वजन तुम्हाला दिसेल. 18. कुकरमध्ये खिचडी किंवा वरण करताना कुकरच्या झाकणातून पाणी बाहेर येत असेल तर कुकर आणि गॅसही खराब होतो. यामुळे कुकरची रिंग असते त्या रिंगला 2-3 थेंब तेल लावावे, म्हणजेच पाणी बाहेर येत नाही. 19. ज्या महिला हाताने कपडे धुतात त्या महिलाचे हृदय हे कधीही कमजोर होत नाही आणि त्यांना डिप्रेशनसारखी समस्यासुद्धा येत नाही. 20. ज्यांचे दात वाकडे तिकडे आहेत त्यांनी दातावर पुदिन्याचे पाणी घासावे. 21. ज्या महिलांना सांधेदुखीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी जैतूनच्या तेलाने मालिश करावे, फरक जाणवेल.
22. जर शरीरामध्ये पाण्याची कमतरता असेल तर आपला चेहरा हा एकदम डल आणि वयस्कर दिसतो, त्यामुळे दिवसभरातून 4 ते 5 लिटर पाणी प्यावे. 23. जेव्हा कोणाला चक्कर आली तेव्हा त्यांना लगेच गूळ खायला द्यावे, याने चक्कर कमी होईल. 24. कॅन्सरसारखी भयंकर बिमारी होऊ नये म्हणून दररोजच्या जेवणामध्ये कच्चा कांदा खावा. 24. ज्या महिलाला थोडे काम केल्यानंतर सुद्धा खूप थकवा जाणवत असेल त्यांनी दररोज एक वाटी शेंगदाणे गूळ खावे. 25. जर चेहऱ्यावर, नाकावर ब्लॅकहेड असेल तर लिंबू कट करून त्यावर साखर टाकून ज्या ठिकाणी ब्लॅकहेड्स आहेत त्या ठिकाणी घासावे. 26. डोळ्यामधून पाणी येत आणि डोळ्याची जळजळ होत असेल तर आपले दोन्ही हात एकमेकावर रगडावे आणि जोपर्यंत गरम होत नाही तोपर्यंत रगडावी आणि आपल्या डोळ्यावर त्याची वाफ द्यावी, यामुळे तुम्हाला आराम मिळेल. 27. आठवड्यातून दोनदा बर्फ चेहऱ्यावर घासल्यास चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाही आणि चेहरा टवटवीत राहतो. पण बर्फ हा एखाद्या कपड्यात घेऊन नंतर चेहऱ्यावर त्याची मालिश करावी. 28. जर उठल्याबरोबर ज्या कोणाला चहा पिण्याची आदत असेल त्यांनी सकाळी उठल्याबरोबर पहिले पाणी प्यावे आणि नंतरच चहाचे सेवन करावे, यामुळे ॲसिडिटी होणार नाही. 29. ज्या महिलेचे वजन वाढत आहे त्यांनी सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यामध्ये मध टाकून पिल्यास वजन कमी होण्यास मदत होते. 30. जी लोक दररोज बदाम खातात ती लोक इतर लोकांपेक्षा जास्त फिट आणि तंदुरुस्त राहतात. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.